गावात येऊ लागले. त्यामुळे जी काही योजना आपण शेतकऱ्यांसाठी राबवतो वन विभागाच्या माध्यमातून, तार कुंपणाची योजना, ही योजना अत्यंत प्रभावी करणं अत्यंत गरजेचं अध्यक्ष महोदय. एक प्रयोग अध्यक्ष महाराज केला तर चालेल. जेवढं जंगल आहे त्या जंगलाला निश्चितपणे अत्यंत चांगल्या पद्धतीचं तार कुंपण जर केलं आणि त्यातले प्राणी बाहेर आले नाही तर एक तर शेतकऱ्यांच्या मालाची नास त्या ठिकाणी कमी होईल. आपण ज्या माध्यमातून आपण त्यांना नुकसान भरपाई देतो शेतकऱ्यांना, इतर घटकाला आपण जी नुकसान भरपाई देतो ती नुकसान भरपाई सुद्धा देण्याचं काम या ठिकाणी पडणार नाही. तर माझी विनंती अध्यक्ष महोदय, या वन विभागाने निश्चितपणे या संदर्भामध्ये सुद्धा अत्यंत भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे अध्यक्ष महाराज. माझं आपल्याला सांगणे अध्यक्ष महाराज, कृषी विभागाच्या माध्यमातून माझं मत व्यक्त करत असताना जे काही कृषी धोरण माननीय मंत्री